नमस्कार मंडळी, मी संगीता. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. पण या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करत असतो. महिलाच काय पण सगळेजण हे उपवास करतात. अगदी आवर्जून हे उपवास धरले जातात. पण हे उपवास सगळेच करू शकतात असं काही नाही. काहींना जमत नाही, तब्येतीच्या मानाने झे झेपत नाही, म्हणून हे उपवास आप काही जण करत नाहीत. पण त्यांची खूप इच्छा असते की हे उपवास आपण करावेत. पण ह्या महिन्यात जरी उपवास करणं झालं नाही तरी आपण ह्या महिन्यात काही नियम पाळायचे आहेत. बऱ्याच जणींना काही या व्रताबद्दल शंका असतात, तर काही शंकांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्याचबरोबर मी या पूजेची सगळी माहिती आणि पूजा कशी केलेली आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता मार्गशीर्ष महिन्यात कोणत्या कोणत्या या गोष्टींचं पालन करावं आणि कोणत्या चुका टाळाव्यात ह्या गोष्टी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता सगळ्या महिलांना एक विनंती आहे की तुम्ही गुरुवारचे व्रत करा किंवा करू नका, पण हे मार्गशीर्ष महिन्यात काही नियम आपल्याला पाळावे लागतात. आपल्या घरात सुखशांती नांदावी, आपल्या घरात लक्ष्मीने वास करावा यासाठी आपण हे गुरुवारचे व्रत करत असतो, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आता तुम्ही व्रत केलं तर उत्तमच, पण तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नाही तर काही चुका आपण ह्या महिन्यात टाळायच्या आहेत. मार्गशीर्षात आपण पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता तुम्ही मार्गशीर्षाच्या पहिल्या दिवसापासून सुद्धा अर्घ्य दिलं तरी काही हरकत नाही, पण गुरुवारी मात्र आपल्याला अवश्य अर्घ्य द्यायचं आहे. हे रोज जरी मार्गशीर्षात केलं तरी काहीच हरकत नाही. हे केल्यामुळे सूर्यदेवता आपल्यावर प्रसन्न होत असते. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकू शकतात किंवा हळद टाकू शकतात किंवा गोमूत्रसुद्धा टाकू शकतात. हे टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. आता हे मार्गशीर्षात रोज करायला काहीच हरकत नाही, पण जमणार नसेल तर दर गुरुवारी तरी तुम्ही हे केलंच पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या महिन्यात मांसाहार करू नका. जसं श्रावण महिन्यात सगळेजण मांसाहार करत नाही त्याप्रमाणे ह्या मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा मांसाहार करू नका. आता हे व्रत ज्या महिला करतात त्यांनी तर अजिबात मांसाहार करू नये. बाकी घरातल्या इतर व्यक्तींनाही आपण विनंती करायची आहे की निदान मार्गशीर्ष महिन्यात तरी मांसाहार करू नका, माझं व्रत चालू आहे तर आपण हा नियम पाळायचा आहे. आता काही कुटुंबांमध्ये ऐकतच नाही की त्यांना मांसाहार हवाच असतो, तर अशा वेळी काय करायचं की इतर दिवशी तुम्ही त्यांना खाऊ दिलं तरी काही हरकत नाही, पण गुरुवारच्या दिवशी मात्र अजिबात हे करू नका. आणि जर ऐकलंच नाही, गुरुवारी त्यांनी मागितलं तर सरळ तुम्ही सकाळी उठून आपली देवपूजा पोथी सगळं आवरायचं आहे, सगळं मनोभावे करायचं आहे, त्यानंतरच तुम्ही स्वयंपाकाकडे वळायचं आहे. कारण घरातले काही व्यक्ती ऐकतच नसतील तर वादविवाद, गोंधळ, भांडणं करण्यात काही अर्थ नसतो. पण त्यातल्या त्यात गुरुवारी मात्र निश्चितपणे मांसाहार करू नका आणि घरातल्या इतर व्यक्तींनाही न करण्याची विनंती करा. तसेच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची असते, त्यामुळे त्यांचे स्तोत्र आणि मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत. विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त, हे आपण आरती, कहाणी हे तर आपण म्हणतच असतो, पण हे सतत दिवसभर जर आपण यूट्यूबवर लावलं आणि ऐकलं तर त्याचासुद्धा खूप छान आपल्याला परिणाम जाणवतो. आणि पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला घर स्वच्छ ठेवायचं आहे. घराचा उंबरठा आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे, पुसून घ्यायचा आहे, हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. छान तुम्ही तोरण लावू शकतात, रांगोळी काढू शकतात, छान सजावट तुम्ही करू शकता. आता माता लक्ष्मी आपल्या घरात मुख्य दरवाजातूनच येते, त्यामुळे मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. तुम्हाला आंब्याची डहाळी मिळाली तर ती आंब्याची डहाळीसुद्धा तुम्ही दरवाजावर लावू शकता, छान तोरण लावू शकतात, आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावू शकतात. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लक्ष्मीची पावलं काढून त्यावर हळद कुंकू वाहून एखादं झेंडूचं फूलसुद्धा तुम्ही वाहू शकतात. हे तर तुम्ही र-, दररोजच करू शकतात, पण अगदी जमलं नाही तर गुरुवारी मात्र आपल्याला अवश्य करायचं आहे. एका बाजूला तुम्ही स्वस्तिकसुद्धा काढू शकता, त्यावर सुद्धा हळद कुंकू वाहून फूलसुद्धा वाहू शकतात. त्यानंतर आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला देवांची, सगळ्या देवांची आपल्याला स्नान घालायचं आहे, व्यवस्थित पूजा करायची आहे.
त्यानंतर आपल्याला एका बाजूला चौरंगावर किंवा पाटावर ही महालक्ष्मीची स्थापना करायची आहे.
आणि आपल्याला मुख्य म्हणजे गुरुवारी आपल्याला दिवसभर तेवत राहील असा आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजे समई इथे लावलेली आहे बघा मी, ती समई आपल्याला दिवसभर तेवत ठेवायची आहे. घरात प्रसन्न वाटतं, छान वाटतं म्हणून आपल्याला एक दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. तुम्ही तेलाचा लावू शकता, तुपाचा लावू शकतात, पण तुपाचा दिवा विझण्याची शक्यता असते, थंडी असल्यामुळे तूप गोठण्याची शक्यता असते, म्हणून होता होईल तो आपण तेलाचाच दिवा लावणार आहोत. आणि पुढची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या दिवशी वादविवाद टाळा, भांडणं टाळा आणि सगळ्यांशी आदराने वागा. मुलीला, सुनांना आदराने वागवा, कारण ती सुद्धा आपल्या घरची लक्ष्मीच असते. त्याचबरोबर मुलींनी आणि सुनांनी सुद्धा आदराने वागायचं आहे, म्हणजे भांडण तंटा होणार नाही. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरुषांनी सुद्धा महिलांचा आदर ठेवला पाहिजे आणि तरच त्या घरात शांतता निर्माण होते. त्याचबरोबर कोणाला फसवू नका, खोटं बोलू नका आणि कोणाचा अपमान करू नका. घरात आलेल्यांचा सुद्धा अपमान करू नका. दारात एखादी व्यक्ती आलेली असते आणि त्याला झिटकारलं जातं कधी कधी, पण तर असं अजिबात करू नका. त्याचबरोबर या दिवशी कोणालाही पैसे उसने देऊ नये आणि कोणाकडनं घेऊ पण नये. आता एखाद्या वेळेस गरज निर्माण झाली किंवा तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तींना काही तुमच्याकडे पा-, पैशाची मागणी केली, आजारी आहेत त्यांना तुम्ही पैशाची मदत केली तरी काही हरकत नाही, पण उगीचच पैसे उसने देऊ नका किंवा घेऊ पण नका. आहे त्या परिस्थितीत आपल्याला समाधानी राहायचं आहे आणि त्यातच नेहमी आनंद असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या दारात कोणी आलं, एखादी व्यक्ती आली, एखादी कुमारिका आली, सवाष्ण आली किंवा कोणीही आलं, एखादी विधवा जरी आली तरी तुम्हाला त्यांना काहीतरी हातावर ठेवायचं आहे. त्यांना घरात बोलवा, व्यवस्थित त्यांचा मानपान करा.
आणि सवाष्ण आणि विधवा असा भेदभाव तर अजिबातच करू नका, कारण काय की हा बदल जो आहे तो आपल्या आपण घरापासूनच करायचा आहे. तिलासुद्धा घरात बोलवा, तिलासुद्धा मानापानाने वागवायचं आहे.
तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता, तिलासुद्धा खूप आनंद होत असतो. तुम्ही एकदा अनुभव घेऊन तर बघा, सुद्धा आपल्यातलीच व्यक्ती आहे हे मात्र विसरू नका.
ती
तिलासुद्धा आपल्याला आनंद देण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता तुमच्या घरात जर दारासमोर एखादं गाय आली, मांजर आली, कुत्रा आला तर त्याला हिडीस पिडीस कृपा करून करू नका. त्याला काहीतरी अन्न द्या, पाणी द्या, त्यालासुद्धा तुम्ही खुश करायचा.
आहे.
आता हे आपण मार्गशीर्षातच करायचं आहे का? तर नाही, एरवीसुद्धा आपण ही सेवा करू शकतो. आता आपल्या घरातही एखादी व्यक्ती आली, कुमारिका आली तर तिला हळदी कुंकू लावून एखादं फळ द्या, दूध द्या, किंवा तेही नसेल तर नुसती साखर हातावर ठेवली तरी काहीच हरत हरकत नाही. नमस्कार करा आणि मनोभावे आपण सेवा करायची आहे. आता बऱ्याचदा प्रश्न येतो की या व्रताचा उपवास कराय कसा करायचा? तर खरा उपवास म्हणजे की दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे, फळं खायची आहे किंवा बिना मिठाचं खायचं आहे आणि संध्याकाळी मात्र आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. पण काही महिलांना गोळ्या चालू असतात, टॅबलेट चालू असतात, त्यांना काही खाल्ल्याशिवाय गोळ्या घेता येत नाही. तर अशा वेळी काय करायचं की गोडाचे पदार्थ करायचे उपवासाचे, शिंगाड्याचा शिरा असतो, बटाट्याचा शिरा असतो, असे काही पदार्थ गोडाचे पदार्थ करून खाल्ले तरी काही हरकत नाही. होता होईल तो तिखट मीठ या दिवशी खात नाहीत. आणि ज्या महिला प्रेग्नंट आहेत किंवा ज्या स्तनपान करणाऱ्या आहेत त्यांनी तरी हे उपवास अजिबात कडक करू नये. त्यांनी खाऊन आपलं व्यवस्थित दिवसभर उपवास करावा आणि अगदी नाहीच जमला उपवास करा करायला तरी वाईट वाटून घेऊ नये. मनोभावे आपण देवीची सेवा केली तर ती निश्चित आपल्यावर प्रसन्न होते. आता एखादा गुरुवार तुमचा मोडलाच किंवा चुकून तुमच्याकडनं मोडला गेला तर काय करायचं की पुढचा पौष महिन्यातला एक उपवास धरायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उद्यापन करायचं आहे. तुमचा एखादा गुरुवार जर सुटला तर देवाजवळ खरंच क्षमा याचना मागा आणि पुढचा एक गुरुवार धरा. काही त्याच्याबद्दल काळजी करू नका, कारण हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की माता लक्ष्मी भावाची भुकेली आहे. मनोभावे जर तिची पूजा केली तर ती नक्की आपल्याला फळ देणारच. आता ही पूजा कधी करावी? तर ही पूजा होता होईल तो आपल्याला सकाळीच करायची आहे. सकाळी उठून स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्यानंतर ही आपल्याला पूजा मांडायची आहे. पण काही महिलांना दिवसभर वेळ मिळत नाही, ऑफिसच्या निमित्ताने, नोकरी उद्योगाच्या निमित्ताने त्या बाहेर असतात, तर त्यांनी संध्याकाळी पूजा मांडून सगळी पोथी वगैरे की पूजा पोथी आरती वगैरे करायला काहीच हरकत नाही. किंवा ज्या महिलांना थोडा वेळ असेल त्यांनी पूजा वगैरे सगळी करायची आहे आणि पोथी कहाणी आरती वगैरे संध्याकाळी केली तरी काही हरकत नाही. दोन टप्प्यांमध्ये ही पूजा केली तरी काही हरकत नाही. कारण बघा सकाळी डब्याची गडबड असते, मुलांच्या मुलांची गडबड असते, मिस्टरांच्या डब्याची गडबड असते, त्यामुळे काही महिलांना सकाळी गडबड होते. तर शा शांत चित्ताने सगळा डबा वगैरे उरकून तुम्ही पूजा पोथी वगैरे केलं तरी काहीच हरकत नाही. शांत मनाने केली पूजा तर आपल्यालाही शांतता वाटते आणि समाधान होतं. आणि आपल्या मनात जर हे व्रत करायची अगदी इच्छा असेल ना, तर हे व्रत अगदी निर्विघ्नपणे पार पार पडतं. अगदी ओढून ताणून कोणी किंवा कोणी सांगितलंय तुम्हाला करायला अशा पद्धतीने हे व्रत अजिबात करायला जाऊ नका. तुमच्या मनाने हे व्रत मात्र आवर्जून करायचं आहे.
आता ह्या महिन्यात आपल्याला दानसुद्धा करता येतं. जर तुम्हाला व्रत करणं जमत नसेल, उपवास करणं जमत नसेल तर तुम्ही दानसुद्धा करू शकतात. गरिबांना तुम्ही ब्लँकेट देऊ शकतात, स्वेटर देऊ शकतात, पांघरुणंसुद्धा देऊ शकतात. हे असं दान ह्या महिन्यात केलं तर अतिशय उपयुक्त आहे. तर व्रत करायला जमलंच नाही तर आपल्याला मुक्या प्राण्यांची सुद्धा सेवा करता येते. कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटून घ्यायचं नाही आणि साधी सोपी सरळ पूजा आपल्याला मांडणी करायची आहे आणि साधी सोपी आपल्याला सेवा करायची आहे, मनोभावे पूजा करायची आहे. निश्चित आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते.
नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी चप्पल वापरू नका. थंडी असते, मी कबूल करते, या दिवशी या महिन्यात थंडी खूप असते, पण मग तुम्ही थोडेसे जाड सॉक्स घातले तरी काही हरकत नाही. पूजा करताना तर सॉक्स वगैरे तुम्हाला काढूनच पूजा करायची आहे आपल्याला, पण वावरू नका. दिवसभर जे आपण चप्पल घालून वावरतो घरात ते आपल्याला या दिवशी गुरुवारच्या दिवशी वावरायचं नाही. बघा, आपली पूजा खाली मांडलेली असते आणि आपण चप्पल घेऊन जर वापरून जर वावरलो घरात तर ते आपल्यालाच मनाला पटत नाही, म्हणून होता होईल तो चप्पल या दिवशी घालायची नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला चामड्याच्या वस्तूसुद्धा या दिवशी वापरायच्या नाही आहे. चप्पल तर नाहीच नाही, पण बेल्ट वगैरे वॉलेट वगैरे ह्यासुद्धा प्राण्यांच्या कातडीपासून बनवलेल्या असतात, म्हणून ह्या वस्तू आपल्याला पूजा करताना वापरायच्या नाही. अशी साधी सोपी आपल्याला पूजा मांडायची आहे, पण काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. या नियमांचं पालन केलं तर माता लक्ष्मी आपल्यावर निश्चित प्रसन्न होते आणि मार्गशीर्षातल्या गुरुवारचं फळ आपल्याला निश्चित मिळतं. आपण निश्चित हे उपवा उपवास आणि व्रत करून बघा आणि त्यानंतर तुम्ही हा अनुभव घ्या.
आपल्याला या व्रताचं फळ निश्चित मिळतं.
माता लक्ष्मी तुमच्यावर निश्चित प्रसन्न होईल. पण तुम्हाला यातलं काहीही करायला जमलं नाही तर जिथे आपल्या घरात पूजा मांडलेली आहे, दुसऱ्यांनी, आईने, बहिणीने कोणी पूजा मांडलेली असेल तर तिथे जाऊन नमस्कार करायला मात्र विसरू नका. मनोभावे नमस्कार केला तरी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता मी हे थोडक्यात नियम आणि अटी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अटी म्हणजे काही फार खूप अवघड नाही आहे किंवा नियमसुद्धा फार अवघड नाही. साधे सोपे नियम आपण पाळले तर माता लक्ष्मी आपल्यावर निश्चितच प्रसन्न होते. या व्रताचं नियम आणि अटी थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित उपयोगी ठरेल. माता लक्ष्मी तुमच्या आमच्यावर सगळ्यांवर प्रसन्न होऊ दे, फळ मिळू दे अशी इच्छा व्यक्त करून मी हा व्हिडिओ संपवते. धन्यवाद.